Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मिस्टर आले चाय प्यायला. मिस्टर हाय बोला.
जबरदस्ती.
अरे माझा नवऱ्याला लय कॉमेडी करतो. उठल्या बसला त्याची बंकत चालूच असते काय हो. आणि आज योगिनीचं ना, हा बोल बोल.
नाही नाही, राहू दे.
नाही बोल.
नाही, चल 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 चल, जाऊ दे, जाऊ दे.
बोल ना. मिस्टर माझे ना लय बंकस करतात. घरात आले आल्या ना असं वाटते की यांच्या घरात राहणं आले. आज योगिनीच्या ना डान्स क्लासमध्ये दिवाळी सेलिब्रेशन आहे, गुरुपूजा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला दिवाळीचे कपडे म्हणजे नवीन कपडे घालून तिला बोलवलं आहे छानपैकी तयार बियार करून आणि काहीतरी नाश्ता घेऊन जायचं. योगिनी वेनेला आईस्क्रीम घेऊन जाणार आहे आणि आता ती तयार होते, त्यासाठी माझे मिस्टर तिला घ्यायला आले. तिचं सोमवार आणि मंगळवार डॅन्स असतो भरतनाट्यमचा, आहे ना योगिनी? राईट. आणि माझ्या बाबूंनी बघा गेल्या वर्षीचा ड्रेस घातलाय दिवाळी.
त्याच्या त्याच्या गेल्या वर्षी त्याच्या.
मेन गोष्ट दिवाळीचे कपडे आणले तर आता ते दिवाळीच्या दिवशी घालायला आणले, आता घातले तर मग ते कसं वाटेल म्हणून मी तिला हा दिला ड्रेस. तसा हा आहे ड्रेस, पण ती बोलते मम्मी हा ठीक आहे, ठीक आहे ना योगिनी, चालेल ना तुला? क्यूट दिसतं. तर चला आज कुठे जायचं नाही, आज घरातच आहे. आज म्हणाली मी थोडी साफसफाई करेन करू. तर आज ना मी हे डबे बघा, हे डबे आहे ना, हे 3 डबे आहे. म्हणजे हा तांदळाचा डबा आहे, ह्याच्यात तांदूळ आहे म्हणून मी नाही घासला. हा हा एक डबा आणि हा एक डबा आणि हा एक डबा रिकामी झालेले होते म्हणून घासून घेतले. बाकी समोर तुम्हाला माझी मांडणी दिसत असेल, ह्या मांडणीमध्ये जास्ती भांडी नसते, नेमकीच भांडी असते आणि ती भांडी मी वापरत नाही. ती भांडी आता मी थोडीफार घासायला घेतली आहे. बाकी माझी उरलेली भांडी असते ना ती मी ह्या बघा ह्या टिंपामध्ये ठेवून देते. हे 3 टिंप आहे ना त्याच्यात माझी भांडी असते. भांडी आहे ही आता थोडी आमची चाय नाश्त्याची आता संध्याकाळची केली ती घासायची आहे. बाकी ह्या डिश आहे ना मी वापरत नाही, त्याला धूल बसलेली आहे. ही बघा थोडी थोडी धूल बसलेली, जास्ती नाही आहे. ही घासायची आहे. बाकी नेमकीच भांडी मला आता हे बघा अशी थैली ना मी दुधाची साठवून ठेवते, म्हणजे असा कचरा टाकता येतो.
तर सर्वात पहिला मी आधी भांडी घासून घेतली आणि भांडी घासून घेतल्यानंतर आज मला करायची होती घरातली साफसफाई, म्हणून सर्वात पहिला आधी घर झाडून घेतलेलाच होता आदल्या दिवशी मी. आणि मी बोललेली तेव्हा मला टाईम भेटेल ना तेव्हा मी नक्कीच साफसफाई घेईल करायला. आता साफसफाई म्हटलं तर ही मांडणी काढून स्वच्छ करणं तेवढं तर मला जमणार नाही, कारण मी गणपतीला मांडणी घासलेली होती आणि रोजचं माझं काम असतं ते पुसापुशी करायचं, म्हणून तेवढं काय धूल नसतं घरामध्ये. पण तरी पण आपण बोलतो ना की नसतं नसतं, पण तेव्हा ती असते धूल. आता ही मांडणी वल्या कपड्याने फक्त मी पुसून घेणार आहे. मांडणीवर थोडी भांडी होती, ती मी वापरत नाही. 2-3 असे गलास, कप, वाटी असे असते ते मी घासायला घेतले. बाकी हे ताटं बिटं ना एकात एक टाकून ठेवलेले असतात आणि मग ते काढून मी ते भिंत मांडणीच्या साईडची पुसली. मांडणीसुद्धा वल्या कपड्याने पुसून घेतली. आता हे माझे म्हणजे एक मोठी आणि एक छोटी मांडणी आहे, ते दोन्ही मांडणी पुसून घेतली. इथे मी खाऊ ठेवायचे डबे ठेवते, म्हणजे आमचे खाऊ असतात बिस्किट, चिवडा हे सर्व, तर मी ती पण पुसून घेते. डबे वल्याच कपड्याने वरच्यावर पुसून घेतले, कारण डब्यामध्ये खाऊ आहे, आता ते कुठे खाली करत बसू म्हणून ते डबे पुसून घेतले वल्या कपड्याने. आता मला करायची होतं म्हणजे मला भिंत पुसायची होतं. तर भिंत पुसायचं म्हटलं तर माझ्या मिस्टरांना सांगितलं की बाबा भिंत पुसायची, तर तो काय वेळ काढणार नाही भिंत पुसायला. आता गणपती बाप्पा यायच्या आधी त्यांनी माझं ऐकून भिंत पुसलेली होती आणि तेव्हा मी त्याला मदत केलेली. आता तो पुसणार नाही, कारण आता त्याचे काम आहे, म्हणून मीनीच ठरवलं की मॉपने भिंत पुसून घ्यायची. आणि मॉपने भिंत खूप सुंदर आणि छान पुसली जाते. मी माझा गेल्या टायमाचा पण व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मॉपने आपण भिंत पुसू शकतो. तर मी चला, आणि मॉप मी ना भिंत पुसायलाच वापरते सहसा म्हणायला गेलं तर, कारण मॉपने खूप सुंदर भिंत पुसली जाते. म्हणून मी बोलले चला बघा काला पाणी दिसलाच असेल आता हे दुसऱ्या साईडची भिंत पुसून घेते. तर अशा पद्धतीत मी साफसफाई फायनली घरातली करून घेतली एका दिवसात. मला खूप छान वाटलं आणि खूप भारी वाटलं. तर गाडींचा आवाज येत असेल कारण माझी खिडकी आहे ना ओपन आहे त्यामुळे, आणि मी त्या आवाज लावते कारण फास्ट मोडवर लावले मी त्यासाठी.
काय ग मम्मी, तू भिंत स्वच्छ करत होती ना, अचानक इथे कशी आली?
अगं हे पडदे धुवायचे होते, आता मशीन एकदा लावून झाले हाताने. बघ हा एक पडदा धुतला आपला हॉलमधला, आणि हे बघ एक सोफा कवर होता, एक फ्रीज कवर होता, आणि हे एक हॉलचा आहे दरवाजाचा, हे बघ हा कपाटाचा. दिवाळी आले ना आपल्याकडे,
सर्वांकडे आली.
मग सर्व साफसफाई करतात. आपल्याकडे संध्याकाळचं पाणी येतो मग धुवायला पाहिजे ना.
ठरवलंच आहे, आज मला सर्व साफसफाई करायचीच आहे. दिवाळी येते, तेवढं तर होणारच. मेन गोष्ट ना, गणपतीला माझ्या मिस्टरांनी भिंत घेतलेली होती पुसून, पण आता परत ती काळी झाली. आता ह्या पाणी बघून तर मी तुम्हाला आधी पाणी दाखवते बघा. हे बघितला, ही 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 चार भिंत मी पुसून घेतली मॉपने. खरं सांगू, आपला हात तर भिंतीपर्यंत पोहोचत नाही. आणि राहिली गोष्ट टेबल घेऊन उभं राहून पुसणं म्हटलं तर दुसरा व्यक्ती पाहिजे आपल्यासोबत, की तो देईल कपडा, मग आपण पुसत राहणार. परत टेबल पुढे सरकवा, परत उतरा खाली, परत पुसा. या लपड्यामध्ये पडण्या या मॉपने ना मी कधीच लादी पुसत नाही, पण मी भिंत पुसतेच पुसते. आता तर चला, आमची योगिनी मॅडम आली आहे आणि योगिनी एवढी खुश आहे की तिला बक्षीस भेटलंय. आता ती कशाबद्दल भेटलंय ना ते ती सांगेल, थांबा.
पहिला टीचर बोललेली की म्हणजे एक लकी ड्रॉ काढलेला असा, माझा 48 होता.
दाखव. हां.
आणि ज्याला म्हणजे ज्याच्याकडे ज्यांनी पैंजण घातले असेल ना त्यांना गिफ्ट भेटणार. आणि मी पैंजण घातलेले आणि कोणीच नाही घातलेले, म्हणून मी हात वरती केलेला, तर मला हा वाला गिफ्ट भेटला. मग दुसरा की ज्यांच्या कपड्यांमध्ये रेड, येलो, ग्रीन आणि ब्ल्यू असेल त्यांना गिफ्ट भेटणार. आणि माझ्याकडे सर्व कलर्स आहेत, तर मला हा वाला पण गिफ्ट भेटला.
वाव.
माझ्याकडे दोन गिफ्ट झाले.
आणि नाश्ता काय दिला?
नाश्त्यामध्ये पावभाजी, मिनी इडली आणि फ्रुटी, आईस्क्रीम आणि केल्याचे वेफर, लट्टे चोकोपाय, अजून इडली.
आणि व्हॅनिला आईस्क्रीम तू घेऊन व्हॅनिला आईस्क्रीम घेऊन गेलेली ती.
आणि ढोकला पण. ते पण आहे. आता मला मूड नाही झाला खायला, म्हणून मी नंतरला खाईल.
मग आणला तुम्ही?
हा.
मग वेगळे तो व्हॅनिला आईस्क्रीम. आणि ही बघा, आल्या आल्या तिने काय ग वडापाव खाते? कशाला खाते? काय हे हे? तिला गिफ्ट म्हणजे मी तुम्हाला सांगते, हे बघा, हे कलर पेटी भेटली आहे, परत हा एक पेन भेटला आहे, त्याच्यात ती किती खुश झाली आहे बघा. आणि आता माझा हॉल पुरा स्वच्छ पुसून झाला आहे, मस्तपैकी छान वाटतोय. आता किचन तसं पुसून घेते. वाजले 9:45. आता नेत्रा भात घालेन, जेवणाचे टोपं काढेल, बाकीचे कपडे स्टँडवर नेत्रा घालेल आणि मग मी माझं सर्व काम झाल्यावर नंतर भेटते तुम्हाला, कारण मग व्हिडिओ लय मोठा होईल. मला रात्रीचे 1:15 वाजले आणि आत्ताच माझी सर्व कामं झाले. मी जेवून घेतलाय. खरंच एका दिवसात मी पुरी घरातली साफसफाई करून मोकळी झाली.
बघा, आज कुठे गेली नाही म्हणून हा पुरा घर आवरून घेतला, हॉल पण आणि किचनसुद्धा पुसून घेतला. बरं वाटलं, नाही तर उद्यासाठी ठेवला असताना परत मग ते वेळ झालं. आणि इथे सोफाचा हा कवर बघा मी कसा सुकत घातलाय. सोफ्यावर खुर्ची आणि खुर्चीवर हा कवर टाकलाय. हा पण ना आता सुकायला जागा कुठे, म्हणून हा पण लावून टाकला, कपाटाचा पण लावून टाकला, म्हणजे हे असं वाऱ्याने तो सुकेल. फ्रीजवरचा कवर आहे ना तो त्या साईडला सुकत घातला. म्हणजे सर्व कामं एका दिवसात आवरून मोकळी झाली. आता बघूया उद्या कंदील, लायटिंग, करंजा, लाडू हे सर्व मी बाहेरनंच आणते, तर ते आणायचं आहे. चला आता झोपते, झोप तर आली आहे भरपूर, कामं करून खूप थकायला पण झालं. आणि अजून एक गोष्ट, तुमचे पण साफसफाई करायची असेल ना, भिंत भिंत पुसायची असेल तर ते मॉपनी पुसा मग, कारण मी पण मॉपनेच पुसली माझी चारी भिंत आणि बरं वाटलं. आता छान वाटतंय घर, मस्त लकलकीत वाटतंय माझं घर. तर चला आता इथेच ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. Bye bye, good night.